नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर बारामतीकरांमध्ये देखील दोन गट पडले आहेत. तर बारामतीच्या या गटाबाजीचे फटके शरद पवारांना बसले. तर खासदार सुप्रिया सुळे यांच्यासाठी ॲक्टिव्ह मोडवर असणारे शरद पवारांवर बारामतीतील आज 11 मार्च व्यापारी मेळावा रद्द करण्याची वेळ आली आहे. तर बारामतीतील आज शरद पवारांनी लगोपाठ 3 मेळावे घेतले. खरं तर त्यांचे आज नियोजित 4 मेळावे होते, पण अचानक बारामतीतील व्यापाऱ्यांनी त्यांच्या नियोजित मेळावे रद्द केले. तसेच स्वरूपाचे पत्र शरद पवार यांना दिले. याबाबत वकिलांच्या मेळाव्यात पवारांनी नाराजगी व्यक्त केली आहे. तर 2 दिवसापासून शरद पवार बारामतीच्या मैदानात उतरले आहेत. बारामतीतील आज शरद पवार यांचे नियोजित 4 मेळावे होते. त्यामध्ये होलार समाज मेळावा, बारामतीतील व्यापाऱ्यांचा मेळावा, बारामतीतील दौंड व इंदोर तालुक्यातील वकिलांचे मेळावे आणि बारामतीतील वैद्यकीय व्यावसायिकांचा मेळावा असे 4 मेळाव्यापैकी बारामतीतील व्यापाऱ्यांचा मेळावा अचानक रद्द करण्यात आला. याबाबत शरद पवारांनी आपली नाराजगी स्पष्टपणे बोलून दाखवली आहे. आणि एवढंच नाही तर शरद पवार म्हणाले की गेल्या 50 वर्षात असं कधीही घडलं नव्हतं. मला माहिती नाही बारामतीतील व्यापाऱ्यांना कशाची चिंता वाटते, मात्र बारामतीतील व्यापाऱ्यांचा प्रश्न मी सोडतो. आज व्यापाऱ्यांबरोबर चर्चा होती, मात्र अचानक मला व्यापाऱ्यांचा मेळावा रद्द करण्याचे पत्र मिळाले. गेल्या 50 वर्षात असं कळवळा मला कधीही आला नव्हता, परंतु बारामतीतील व्यापाऱ्यांना मला मीटिंग घेऊन शक्य नाही असे कळवले. त्यांना बहुधा कोणती तरी चिंता वाटते असावी, कारण कार्यक्रम घेण्यापेक्षा तो न घेतलेला बरा असे त्यांना वाटते. त्यांनी समोरचे ऐकून घ्यायचा नाही असे त्यांनी ठरवले. त्यांची मला खंत वाटते असे विधान शरद पवारांनी इथे दिले. शरद पवार यांच्या या विधानानंतर बारामतीतील नेमका कोणाचा व्यापाराबद्दल दबाव आहे याबाबत उलटसुलट चर्चेला उधाण आलं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.